नमस्कार मित्रांनो, Shabdankan Media and Technology या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत.
देवांच्या पूजेमध्ये अग्रस्थानी असलेला देव म्हणजे गणपती बाप्पा.
सर्वांचा लाडका असलेला बाप्पा याची महाराष्ट्रातील आठ प्रमुख मंदिरे ही अष्टविनायक म्हणून ओळखली जातात. जाणून घेऊयात अष्टविनायकातील पहिला गणपती मयुरेश्वर मंदिराविषयी. पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यातील मोरगाव या गावी कऱ्हा नदीच्या काठावर श्री मयुरेश्वर मंदिर आहे. या परिसराला भूस्वनंदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. मोरगाव याचा शब्दशः अर्थ मोरांचे गाव असा आहे. कोणे एकेकाळी या गावाचा आकार हा मोराप्रमाणे तर होताच, शिवाय येथे भरपूर प्रमाणात मोरांची वस्ती होती, म्हणून या गावाला मोरगाव म्हटले जाते. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात ही या मंदिराच्या दर्शनाने केली जाते. श्री क्षेत्र मोरेश्वराची कथा. आख्यायिकेनुसार मिथिला येथील गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो आणि त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे दुःखी होते. त्या दोघांनी सूर्याची उपासना केली आणि आशीर्वादास्वरूप राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज आणि प्रभा राणी सहन करू शकली नाही आणि तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एक तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राजाच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जसजसा मोठा होत गेला तसा तसा तो अधिकाधिक बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केले आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आदी देवांवर आक्रमण केले. त्याने सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्याला असुर राजा सिंधूपासून त्यांना वाचवण्याची विनंती केली. त्यांच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला ठार मारले. यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडके पडले. श्री मोरेश्वर मंदिर आणि परिसर. अष्टविनायक मंदिरामध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला चार प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास पन्नास फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच सहा फुटी उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपती समोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरी आहे. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मंदिरात रिद्धी आणि सिद्धी यांच्या सुद्धा मूर्त्या आहेत. श्री मोरेश्वर गणपती पूजा अर्चा व उत्सव माहिती. सकाळी पाच वाजता प्रक्षाल पूजा, सकाळी सात वाजता षोडशोपचार पूजा, दुपारी बारा वाजता दुसरी षोडशोपचार पूजा, रात्री आठ वाजता पंचोपचार पूजा, रात्री दहा वाजता शेजारती केली जाते. मुख्य गणेश मूर्तीची पूजा दररोज सकाळी सात, दुपारी बारा आणि रात्री आठ वाजता केली जाते. माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती आणि भाद्रपद शुक्ल जयंती म्हणजेच गणेश चतुर्थी या दोन दिवशी भक्त मोठ्या प्रमाणावर मयुरेश्वराचे दर्शन घेण्यास गर्दी करतात. या दोन्ही दिवशी चिंचवड येथे संत मोरया गोसावी यांनी स्थापलेल्या मंगलमूर्ती मंदिरातून भक्तगण पालखी घेऊन येतात. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या दहा दिवसात मयुरेश्वराच्या मंदिरात जत्रा भरते. विजयादशमी आणि सोमवती अमावस्या हे दिवस सुद्धा साजरे केले जातात.